नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. Hindi सक्तीच्या विरोधामध्ये जे आंदोलन सुरू आहे आणि त्या आंदोलनाचा जे आंदोलन ज्यांनी सुरू केलं ते डॉक्टर दीपक पवार मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष आहेत, ते आपल्यासोबत आहेत. 29 जून रोजी त्यांनी मुंबईच्या प्रेस क्लबच्या इथे सरकारचा जो GR होता तो जाळला. त्याच्यानंतर त्यांचा एक सभा झाली. ती सभा पूर्ण संपतेच तोपर्यंतच सरकारने दोन्ही GR जे आहेत ते मागे घेतलेले आहेत. त्यानंतर आज पुन्हा एकदा त्यांचं मुंबईच्या आझाद मैदानावरती धरणं आंदोलन सुरू आहे. ते आपल्यासोबत आहेत दीपक पवार. डॉक्टर साहेब, Mumbai Outlookमध्ये तुमचं स्वागत आहे. पहिला प्रश्न, का म्हणजे 5 जुलैला दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र कार्यक्रम घेतला, विजय मेळावा घेतला, आपण देखील मंचावर उपस्थित होतात, एकमेकांना पेढे भरवण्यात आले, आनंद उत्सव साजरा करण्यात आला, विजय झाला असं भासवण्यात आलं, परंतु तरीही तुम्ही आज आंदोलन करत आहात, काय कारण?
हे जे आंदोलन आहे ना, हे आम्ही 29 तारखेचं आणि 7 जुलैचं दोन्ही आंदोलनं एकत्रितपणे जाहीर केलेली होती. आम्ही हर्षवर्धन सपकाळ साहेबांना भेटलो, त्याचनंतर उद्धव ठाकरे साहेबांना भेटलो, कारण आम्हाला माहीत होतं की 29 तारखेच्या आंदोलनामुळे सरकार वाकेल, पण सरकार पूर्ण वाकेल असं आम्हाला खात्री नव्हती. त्यामुळे जेव्हा दोन्ही शासन निर्णय सरकारनं रद्द केले, ते शासन निर्णय रद्द झाल्यानंतर ठाकरे बंधूंनी त्याचं विजय मेळाव्यामध्ये रूपांतर केलं. त्यावेळेला आम्ही दोन्ही पक्षांना अनौपचारिकरित्या आणि उद्धव ठाकरे साहेबांशी फोनवर बोलताना आम्ही असं म्हटलं होतं की हा आपला आंशिक विजय आहे आणि आपल्याला पूर्ण काम असं करावं लागेल की जोपर्यंत नरेंद्र जाधवांची समिती सरकार बरखास्त करत नाही, तिसऱ्या भाषेच्या सक्तीचा मुद्दा रद्द करत नाही, बालभारतीची स्वायत्तता जपत नाही आणि राहुल रेखावार आणि दादा भुसे यांची सरकार हकालपट्टी करत नाही, तोपर्यंत हा प्रश्न मार्गी लागलाय असं म्हणता येत नाही. म्हणून तू विचारलंस त्याचं उत्तर द्यायचं तर विजय मेळावा झाला, नागरी समाजाच्या चळवळींचा प्रतिनिधी म्हणून मला त्यांनी व्यासपीठावर बोलावलं, पण त्याही वेळेला त्या कार्यक्रमाच्या नंतर मी आणि चिन्मयी सुमित आम्ही दोघांनीही माध्यमांना सांगितलं होतं की 7 जुलैचा कार्यक्रम तसाच चालू आहे असेल, कारण आपला प्रश्न सुटलेला नाही आणि जोपर्यंत शासन नरेंद्र जाधवांची समिती बरखास्त करत नाही. खरं तर शहाणपणाने नरेंद्र जाधवांनी हे स्वीकारायला नको होतं, कारण ज्या प्रकारची त्यांची मानहानी गेल्या काही दिवसांमध्ये होते आहे, ते उच्च शिक्षणाचे तज्ज्ञ आहेत पण बालशिक्षणाचे, भाषाविज्ञानाचे तज्ज्ञ नाहीत, बालमानसशास्त्राचे तज्ज्ञ नाहीत. अशा परिस्थितीमध्ये नरेंद्र जाधवांनी ती समिती स्वीकारणं आणि त्यांची संघ भाजपशी असलेली जवळीक लक्षात घेता मग ते ज्या प्रकारचा अहवाल देतील त्याच्यावर आमचा अजिबात विश्वास नाही. ते अहवाल देतील मग त्यांच्या समितीत जावं, त्यांना आतून विरोध करावा, या प्रकारचा फापट पसारा करण्यापेक्षा नरेंद्र जाधवांच्या समितीला थेट विरोध करणं ही गोष्ट आम्ही करतोय आणि म्हणून हे आंदोलन आहे. त्यांची समिती 3 महिने काम करणार आहे, आम्ही पण 3 महिने महाराष्ट्रामध्ये जाणार आहोत. लोकांच्यापर्यंत जाऊन ही समिती का नको, तिसऱ्या भाषेची सक्ती का नको आणि महाराष्ट्रातले मराठीचे प्रश्न कसे मार्गी लावावेत याच्याबद्दल आम्ही माध्यमांशी सातत्यानं बोलत राहणार आहोत.
तुम्ही हिंदीचा दुस्वास करताय हा एक प्रचार होतोय, कारण तुम्ही उद्धव ठाकरेंसोबत जी पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये हिंदी चॅनलच्या एका पत्रकाराने तुम्हाला हिंदीमध्ये आपलं मत व्यक्त करायला सांगितलं, तुम्ही साफ नकार दिला. तुम्ही म्हणालात की हवं तर सबटायटल लावा, परंतु तुम्ही हिंदीमध्ये बोलणार नाही. मग भाषेचा दुस्वास नाही का?
हा, ह्याच्यात काय भाषेचा दुस्वास आहे? म्हणजे तामिळनाडूमध्ये करुणानिधी किंवा MK Stalin म्हणतात तेव्हा तो भाषेचा दुस्वास नाही.
नाही, पण ते इंग्रजीमध्ये बोलतात ना, ते तामिळमध्ये बोलतात ना, ते इंग्रजीमध्ये माध्यम, मग तुम्ही पण इंग्रजीमध्ये बोलायला हवं होतं.
मला त्यांनी इंग्रजीत बोला अशी विनंती करायला पाहिजे होती.
तुम्ही बोलायला हवं होतं.
मी कशाला बोलेन, मी माझ्या भाषेत बोलेन. महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्षे जे लोक पत्रकारिता करतात, अमराठी भाषक, उत्तर भाषक, उत्तर भारतीय, त्यांना असं का वाटतं बरं लोकांनी हिंदीमधनं बोललं पाहिजे? लोक मराठीतनं बोलतील. तुम्ही सबटायटल टाका, डब करा, तुम्हाला जे योग्य वाटतं ते करा, पण तुम्हाला वाटेल म्हणून या राज्यामध्ये लोकांनी दुसऱ्या कुठल्या तरी भाषेमध्ये बोललं पाहिजे हा दुस्वास नाहीये. मराठी भाषा आणि मराठी माणसांच्या बद्दलची जी दुस्वासाची भावना आहे त्या दुस्वासाच्या भावनेला आम्ही सनदशीर मार्गाने दिलेलं उत्तर आहे ते.
नाही, पण भारतीय संविधानाचं कलम 14 सांगतं की कोणासोबतही भेदभाव होणार नाही कोणत्याही आधारावरती, मग ते भाषिक आधारावरती असेल, लैंगिक आधारावर, जातीच्या आधारावरती. मग भाषेच्या आधारावरती आता भेदभाव केला जातो असं वाटत नाही का? कारण काही आताची काही प्रकरणं बघितली का, मीरा रोडचं प्रकरण असेल किंवा मराठी व्यक्ती मराठी कुटुंबासोबत जो भेदभाव होतोय भाषेवरून असेल किंवा ते मांस मच्छी खातात म्हणून असेल, तर हे प्रकरण टोकाचं होत चाललंय असं नाही वाटत आहे का?
काय भेदभाव? मला सांग ना, काय भेदभाव? महाराष्ट्रामध्ये मराठी माणसं नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना एखाद्या इमारतीमध्ये राहू द्यायचं नाही, हा भेदभाव महाराष्ट्रात आपण सहन करायचा का? ज्या ज्या एका राजस्थानी माणसाला मनसेच्या लोकांनी मारहाण केली, मारहाण करण्याची अजिबातच गरज नव्हती, त्यांना इतर सनदशीर मार्गांनी पण सांगता आलं असतं. पण दुसऱ्या दिवशी भाजपच्या लोकांनी मनसेचं ज्या प्रकारचं आंदोलन त्यांनी मारवाड्यांच्या दुकानदारांचं पुरस्कृत केलंय, कोणाचा पक्ष आहे भारतीय जनता पक्ष? हा महाराष्ट्रातल्या मराठी लोकांचा पक्ष आहे का उत्तर भारतीयांचा आणि मारवाड्यांचा पक्ष आहे? म्हणजे कोणत्याही भाषेबद्दल भेदभाव होता कामा नये, बरोबर आहे, पण ही घाट्यांची भाषा आहे, ही नॉनव्हेज खाणाऱ्या लोकांची भाषा आहे, ही झोपडपट्टीतल्या लोकांची भाषा आहे. अशा प्रकारे हे राज्य लोकांनी लढून आणि रक्त सांडून मिळवलेलं असताना जर लोक या पद्धतीने मराठीचा दुस्वास करत असतील तर आपल्या भाषेच्या दुस्वासाची प्रतिक्रिया सर्वसाधारणपणे सनदशीरपणे, पण एखाद्या ठिकाणी लोकांनी चौकटीच्या बाहेर जाऊन दिली तर वाईट वाटण्याचं काय कारण आहे?
नाही, मग त्याच तो टोकाचा विरोध होतोय.
पण हे निर्माण कुणी केलंय? हे RSS आणि BJPचं जे हिंदी हिंदू हिंदुस्थानचं कथन आहे, त्याच्यासाठी जर तुम्ही आमच्या डोक्यावर एकसाची हिंदुत्व आमच्या उरावर बसवणार असाल, लोक रिॲक्ट करणार ना. हिंदुत्वाच्या पायलट प्रोजेक्टची प्रयोगशाळा म्हणून जर तुम्ही महाराष्ट्र वापरत असाल तर त्याला विरोध करण्यासाठी लोक भाषेची अस्मिता, भाषेचं स्वत्व, महाराष्ट्रीयत्व, मराठीपण, मराठीकरण हे पर्यायी नॅरेटिव्ह वापरणार. त्याच्यामध्ये लोकांनी हिंसेचा वापर करू नये हे आमचं म्हणणं आहे. पण हिंसा तुम्हाला दोन जणांच्या कानफटात मारलेलं दिसतं, पण गुजर मारवाड्यांनी एखाद्या इमारतीमध्ये पैसे असून सुद्धा मराठी माणसांना राहू द्यायचं नाही, रिडेव्हलपमेंटमध्ये मराठी लोकांच्या जागा ताब्यात घ्यायच्या, ही सत्तेतनं आणि पैशाच्या माजोरडेपणातनं आलेली हिंसा माध्यमांना दिसते का नाही? ही हिंसा जास्त डेंजरस आहे आणि त्या हिंसेला आमचा टोकाचा विरोध आहे. त्यासाठी जर मराठी माणूस लढत असेल आणि त्याच्याकडनं चुका झाल्या तर त्या प्रकारची चूक समर्थनीय नाहीये, पण क्षम्य आहे असं मी मानतो.
माध्यमांमध्ये अशाही बातम्या आलेल्या आहेत की उत्तर प्रदेशामध्ये मराठी म्हणजे महाराष्ट्रीयन जी लोक तिथे काम करायला गेलेले आहेत कोणत्याही कारणांमुळे, त्यांना आता तिथे त्रास होतोय.
होऊ देत की. असं आहे, उत्तर महाराष्ट्रातल्या लोकांनी 50-60 वर्ष, 70 वर्ष उत्तर भारतीयांना, इतर अमराठी लोकांना अत्यंत सौजन्याने वागवलं आहे. उत्तर भारतातनं महाराष्ट्रात येणाऱ्या लोकांचं प्रमाण आणि महाराष्ट्रातनं उत्तर भारतात जाणाऱ्या लोकांचं प्रमाण याच्यात फरक आहे ना. तुम्ही उत्तर भारतातला जो मराठी माणूस आहे तो मराठीत बोला असं म्हणतोय का? तो बोलतोय ना हिंदी. इथे जो भैयांना माज आहे मराठी न बोलण्याचा, हिंदीतच बोलण्याचा, हा त्यांच्या देशांतर्गत वसाहतवादाच्या जाणीवेतनं आलेला आहे. त्यामुळे तिथे तुम्ही 10 माणसांना त्रास द्याल, मराठी लोकांनी ठरवलं तर ते 1000 माणसांना त्रास देऊ शकणार नाहीत का? पण हे मराठी माणसांचं कल्चर नाहीये. त्यामुळे जे कोणी म्हणतात महाराष्ट्राला वर बहिष्कार घाला, घालून बघा. महाराष्ट्रावर बहिष्कार घातला तुम्ही तर निम्मा उत्तर भारत उपाशी मरेल अशी शक्यता आहे. तुम्हाला जी एवढी मुजोरी आहे, उत्तर भारताने महाराष्ट्र जगवलाय, महाराष्ट्राने उत्तर भारत जगवलाय. तुमच्याकडे जेव्हा जातीय धार्मिक हिंसाचारामुळे लोकांचं जगणं मुश्किल होत होतं तेव्हा महाराष्ट्राने तिथल्या बायकांना सुरक्षितता दिली, रोजगार दिला. तर तुम्ही महाराष्ट्राबद्दल कृतज्ञ नको राहायला. जर तुम्ही महाराष्ट्राबद्दल कृतज्ञ नसाल, भाषेबद्दल कृतज्ञ नसाल, तर मराठी लोकांनीच तुमच्याशी चांगलं वागण्याचा ठेका घेतलाय का? हा प्रश्न मराठी लोक विचारतील. आणि हे मराठी लोक सेना मनसेचे नाही आहेत फक्त, हे मराठी लोक सगळ्या ठिकाणचे आहेत, काँग्रेसमधले आहेत, इतर पक्षांच्या मधले आहेत. मग मराठी लोकांना राग येऊच नये का? उत्तर भारतीय रिक्षावाला माच करतो, उत्तर भारतीय एखादा डीलर माच करतो, गुजर मारवाडी करतात. मराठी माणसाने आपली भूमिका मांडायची की नाही हा प्रश्न माध्यमकर्मींनी पण उत्तर भारतीयांना आणि त्यांच्या सगळ्या पुढाऱ्यांना विचारला पाहिजे.
मराठी किंवा इतर ज्या भाषिक प्रांतरचना झालेली आहे त्याच्या व्यतिरिक्त त्याच्या वर जाऊन म्हणजे शिवसेनेचे ठाकरे गटाचे खासदार जरी शिवसेना जरी तो हिंदीचा विरोध करत असले तरी त्यांचे खासदार ज्यावेळी संसदेमध्ये जातात त्यावेळी ते हिंदीमध्ये बोलतात. DMKचं तुम्ही उदाहरण दिलं, DMKचे लोक जरी हिंदीचा विरोध करत असले तरी ते संसदेमध्ये गेल्यानंतर हिंदी नाही परंतु इंग्रजी भाषेमध्ये बोलतात. म्हणजे जेव्हा तुम्ही राष्ट्रीय स्तरावरती जाता त्यावेळी तुम्हाला एक भाषा स्वतःची मातृभाषेच्या व्यतिरिक्त पुढची एक भाषा आपलं मत मांडण्यासाठी व्यक्त करावी लागते. तर अशा वेळी कोणती भाषा तुम्ही पर्याय म्हणून सांगणार?
असं आहे की आपले अनेक लोक संसदेत आता मराठीत बोलतात. आपल्याकडे ज्याला रिअल टाईम मशीन ट्रान्सलेशन असं आपण म्हणतो तसं संसदेतल्या बोलण्याचं होतं आहे. त्यामुळे एखादा माणूस मराठीतनं बोलला म्हणजे त्याचं म्हणणं लोकांच्यापर्यंत पोचत नाही असं नाही, पण त्या प्रकारचं ट्रान्सलेशन अधिक जेव्हा होतं तेव्हा अनेकदा लोकांना वाटतं की माझ्या बोलण्याचा थेट प्रभाव अनुवादित स्वरूपात नाही, थेट प्रभाव पडावा म्हणून लोक इंग्रजीत बोलतात, हिंदीत बोलतात. त्यामुळे या दोनही ज्या भाषा आहेत त्या राज्याच्या बाहेरच्या पटलावर चर्चा करण्यासाठी उपयोगाच्या आहेत. पण म्हणजे संसदेमध्ये मी मराठीत बोलायचंच नाही, असं मी बोलायचंच नाही असं नाही आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे आपले लोक हिंदीतही बोलतात. आता शरद पवार साहेब हिंदीतही बोलतात. शरद पवार साहेब विरोधी पक्षाचे नेते होते तेव्हा ते इंग्रजीतही बोलत होते. म्हणजे मराठी लोकांच्यामध्ये भाषेच्या वापराबद्दल लवचिकता आहे. उत्तर भारतातले किती लोक असे आहेत की जे एखादं उदाहरण देताना तरी तमिळमधल्या एखाद्या कवितेचं देतील, मराठीमधल्या एखाद्या कवितेचं देतील. कारण मराठी लोक द्वैभाषिक त्रैभाषिक आहेत. UP बिहारचे लोक, उत्तर भारतातल्या गायपट्ट्यातले लोक हे सर्वसाधारणपणे एकभाषिक आहेत. जर ते एक
नाही, पण उत्तर भारतातल्या म्हणजे गायपट्ट्याचा जो उल्लेख केला, खास करून उत्तर प्रदेश आणि बिहार, तिथे पण त्यांची मातृभाषा आहे, भोजपुरी आहे, मैथिली आहे, मगधी आहे, तर त्याच्यावर जाऊन ते हिंदीमध्ये संवाद करतात ना.
हो ना, हिंदीमध्ये का संवाद करतात? कारण भोजपुरी, अवधी, बुंदेलखंडी, मगही, ब्रज या भाषांच्या छातीवर पाय देऊनच हिंदी मोठी झाली आहे. म्हणजे हिंदी हे मी अनेक मुलाखतींमध्ये सांगितलं आहे की हिंदी ही रक्ताची चटक लागलेली भाषा आहे. पहिल्यांदा तिने तिच्या प्रांतातल्या बोली संपवल्या, आता ती मराठीच्या जीवावर उठली आहे. त्यामुळे हिंदी पट्ट्यातले लोक हिंदीत बोलतात म्हणजे आमच्यावर मेहरबानी करत नाही, त्यांना दुसरं येतच नाही. त्यांना इंग्रजी येतं तरी इंग्रजी बोलतात, त्यांना मराठी येत आहे का? त्रिभाषा सूत्रामध्ये आम्ही हिंदी शिकतो, त्रिभाषा सूत्रामध्ये तमिळनाडूने हिंदी शिकावं अशी त्यांची अपेक्षा आहे. तुम्ही काय शिकलात? तुम्ही मराठी शिकलात, तुम्ही गुजराती शिकलात, तुम्ही तमिळ मल्याळम शिकलात, तुम्ही काहीच शिकणार नाही. लोकांनी तुमच्या भाषा शिकायच्या आणि वर तुम्ही लोकांना ही राष्ट्रभाषा आहे असा खोटारडा शहाणपणा शिकवायचा, हे बंद करा. राष्ट्रभाषा नाही आहे तुमची भाषा, केंद्र सरकारच्या कामकाजाची भाषा आहे. जास्त लोक बोलतात, इतर भाषा कमी लोक बोलतात, एवढाच फरक आहे. याच्या जीवावर हिंदीचा देशांतर्गत वसाहतवाद जर चालला तर कोणीही ते सहन करणार नाही.
भाषावर प्रांतरचना झालेली आहे, परंतु आत्ता जो भाषिक वाद आहे तो टोकाचा होत चाललेला आहे, हिंसक होत चाललेला आहे. अशावरून भाषिक राष्ट्र निर्माण होण्याची भीती वाटते का?
मला अशी भीती आताच्या मला अशी भीती सध्याच्या घडीला वाटत नाही, पण हे घडू नये असं जर लोकांना वाटत असेल तर त्यासाठी संघ आणि भाजपच्या लोकांनी एक देश, एक भाषा, एक संस्कृती अशा प्रकारचं मोनोलिथिक किंवा एक साची राष्ट्रवादाचं नॅरेटिव्ह तात्काळ बंद केलं पाहिजे.
म्हणजे देशाचं पुन्हा विभाजन होण्याची शक्यता?
कारण ते रेटाल तितकं या देशामध्ये अडचणी निर्माण होतील. आणि दुसरी थोडी अक्कल हिंदी भाषकांना आणि त्यांच्या राज्यकर्त्यांना आली पाहिजे की तुमची भाषा ही लोकांची भाषा, राष्ट्रभाषा नाही आहे. लोक ती भाषा बोलतात हे तुमच्यावर उपकार आहेत. एका मर्यादेपलीकडे जाऊन तुम्ही लोकांना चेपायला लागलात तर लोक त्या भाषेचं वर्चस्व मान्य करणार नाहीत. त्यामुळे संघ भाजपचे लोक आणि गायपट्ट्यातले आगाऊ लोक यांचा शहाणपणा कमी झाला तर आपोआप देशाची भाषिक विविधता टिकून राहण्याची शक्यता वाढेल.
तुम्ही GR जाळलात आणि त्याच संध्याकाळी सरकारने ते दोन्ही GR मागे घेतले. आता तुम्ही समितीच्या विरोधामध्ये हे धरणं करत आहात, म्हणजे मुख्य मुद्दा तर हाच आहे. अशा वेळी किती शक्यता वाटते की सरकार समिती रद्द करेल? आणि जर सरकारने रद्द नाही केली, मागे नाही आले, तर मग तुमच्या आंदोलनाची पुढची भूमिका काय?
आम्ही 3 महिने सरकारची समिती 3 महिने काम करणार आहे. आम्ही 3 महिने महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागांमध्ये जाऊन लोकांशी बोलणार आहोत आणि ह्या सरकारच्या विरोधामध्ये महाराष्ट्रभरातलं जनमत आम्ही निर्माण करू. आणि नरेंद्र जाधवांकडे थोडाफार सत्सद विवेक शिल्लक असेल तर त्यांनी लोकांच्या शिव्या खाण्याऐवजी त्यांनी स्वतःहून राजीनामा दिलेला चांगला आहे, कारण त्यांनी राजीनामा नाही, कशाला भेट घेऊ आम्ही?
डायरेक्ट तुम्ही नरेंद्र जाधव यांची भेट घेणार?
नरेंद्र जाधवांनी इतक्या घाईघाईनं आणि उड्या मारून ते अध्यक्षपद स्वीकारलेलं आहे, जसं काही ते रिकामे बसलेले होते. तुम्हाला भाजपच्या मांडीवर जाऊन बसायचं आहे तर इतक्या अशा प्रकारच्या गदारोळातल्या समितीचं अध्यक्षपद तुम्ही कशाला घेतलं? त्यामुळे नरेंद्र जाधवांना आमचा विरोध आहे हे आम्ही कळवलंय. आम्ही नरेंद्र जाधवांना भेटण्याचं काहीच कारण नाही जोपर्यंत ते आम्हाला फॉर्मली बोलवत नाहीत तोपर्यंत. आणि फॉर्मली बोलवल्यावरही आम्ही त्यांना हेच सांगणार आहोत की तुमची समिती अनावश्यक आहे, तुमची समिती बरखास्त झाली पाहिजे आणि त्यासाठी तुम्ही तातडीने या समितीचा राजीनामा दिला पाहिजे.
धन्यवाद मुंबई आउटलुकशी बोलल्याबद्दल.